अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. फक्त एक महिन्यात अस्तित्व आहे. मी कोणापासून वेगळा नाही, कोणी माझ्यापासून वेगळा नाही. तू सुद्धा माझ्या अस्तित्वाचा आहे. माझे म्हणणे लक्षपूर्वक ऐका, तुमचा फायदाच आहे. पुढचे पाच मिनिटे ऐकून घे, भाग्यवंत ठरेल. हा माझा संदेश देखील खाते, कारण पुढचा काही वेळानंतर तुम्हाला परत येऊन तुमचे आयुष्य बदलून जाणार आहे. मी तुम्हाला ज्या गोष्टी सांगेन त्या तुमच्यासाठी हिताचे आहे. तुम्हाला स्वतः करत आहे इतकं तुमच्या मनात काय आहे हे मला करतो हे जाणून घेण्यासाठी तुम्ही पुढील संदेश वाचून काय जे सत्य सांगणार तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे. नामस्मरण करताना तुम्ही मला पाहत असेल, पण मी तुम्हाला पाहतो. मी तुमच्या उद्याचा मी तुम तुझ्या मदतीला सांगू न बोलता जाऊन बदल हवा असेल तर पुढे वाचा. माझ्या लेकरा, तुझ्या आनंदासाठी तुमच्यासाठी योग्य असेल तर ती योजना मी तयार केल्या. जर तुम्ही स्वतःच्या अंतरात्म्यातून बघितलं तर योग्य वेळी तुम्हाला जाणीव होईल, पण तो आनंद आयुष्यात मिळवण्यासाठी तुमच्या योजनेने बदल करणे आवश्यक आहे. स्वामींची सुरुवात प्राप्त करून घेण्यासाठी तुम्हाला जर स्वामीवर विश्वास असेल तर आत्ताच सत्यात करून लाईट कर असले स्वामी कुटुंबात सहभागी होऊन जीवनात कितीही संकट असेल किंवा दुःख असेल तर निश्चितच या घटना निमित्त स्वा करून स्वामी आपल्याला नक्कीच काहीतरी शिकवण देतात आणि आपल्या दीन दीन निष्ठा नावाचा गुण अजून बलवान करतात. हे हे समूळ करायचे आणि भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे या स्वामी वाणीवर विश्वास ठेव. वाजत राहायचे जे संकटाच्या मुळावर सामना करून त्यांना पराभूत करायचे आणि स्वामींना अपेक्षित आनंदी जीवनाची अभिव्यक्ती करायचे. तुमचे जीवन आनंदी आणि चांगलं कसं होईल याकरिता स्वामी तुम्हाला विश्वासाने साथ देत आहेत. जर अचानक अनपेक्षित नकारात्मक घटना घडत असतील तर त्याची सकारात्मक बाजू बघा. आपण कुठल्या प्रकरणात अडकत नाही.
ना याचं आत्मपरीक्षण करायचं आहे आणि चूक सुधारून पुन्हा नव्या ऊर्जेची आनंदी जीवनाची वाचा करायची. प्रत्येक सूर्याला मला श्री स्वामी समर्थ जाणकार आशीर्वाद मिळेल. हा संदेश ऐकल्यानंतर श्री स्वामी समर्थ नाम जेव्हा आपण तळमळीने प्रार्थना करतो, क्षणी स्वामी आपली प्रार्थना आणि त्यांच्या दिव्य योजनेचा त्यांच्या सारे प्रमाण कामाला लागते. मग जे घडलं ते स्वामी इच्छा म्हणून स्वीकार करायचा. पुढच्या पाच मिनिटात तुम्हाला चमत्कार करेल. आपली टीका करणारा असेल व स्तुती करणारा प्रत्येक व्यक्तीला स्वामींनी पाठवलेला आहे म्हणून धन्यवाद हेच आहे त्याच्याद्वारे शिकवले जाते. ते शिकायचे आणि स्वामी संकेताप्रमाणे आपले कर्म करत राहायचे. मी तुम्हाला कधीच रिकामी हाताळणार नाही. जे जे आणि जेवढे गोष्टीने करतात, एखादी गोष्ट करायला सांगतात तेव्हा त्यापेक्षाही महत्त्वाची आणि मोठी गोष्ट त्याने आपल्याला द्यायची ठरवलेली असते. जे काही चालू आहे त्याच्यासोबत ते फक्त थोडा वेळापुरताच आहे. अजून थोडे दिवस विश्वास ठेवा, सगळं ठीक होईल. तुमचं प्रत्येक स्वप्न स्वामी करतील साकार. तुमची इच्छा पूर्ण करून तुमच्या जीवनाला नवीन देतील आकार. बाळा सहमत असाल तर लगेच हो आहे म्हणून सांगायला विसरू नका. स्वामींच्या मार्गदर्शनानुसार चालत आहे तर बाळा काही करून तुला खास आशीर्वाद. गुरु माऊली, मी तुझा बाळ आहे. तुझ्या प्रेमाच्या भावनेत मोठी शक्य अनन्य भावाने संसार रक्षण कवच माझ्या शरीरामध्ये निर्माण कर. विश्वासातील कोणतीच नकारात्मक शक्ती स्वामी नामस्मरणामुळे त्यांच्यापासून काहीही लपलेले नाही म्हणून कपट भाग त्यागून स्वामींना संपूर्ण चरण जावे. तुमचा चांगल्या कृतीचे फळ तुम्हाला मिळावे. या संवादानंतर तुमच्या आयुष्यात आनंदाची बातमी मिळावी. श्री स्वामी समर्थ.